वा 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 बाबा, स्वतंत्र माईक पाहिजे तुम्हाला. लईच गोड आहे महाराज. हे लोप पावत चाललेलं वाद्य आहे, याचं पुनरुज्जीवन झालं होणं गरजेचं आहे. फार गोड वाजवतात तुम्ही. बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला, माझ्या मुळच्या घराला. मुक्ताबाईचा अभंग. गेली सती, सोबत नंदी होता. तिच्या पंधरा बहिणी चेष्टा करायला लागल्या. एक बहीण श्रीमंताच्या घरी आणि एक बहीण गरीबाच्या घरी असली. दोघी जेव्हा दिवाळीला माहेरी येतात तेव्हा श्रीमंत बहीण आपल्या वैभवाचं प्रदर्शन गरीब बहिणीला जाणून बुजून सांगते. संभाजीनगरला फ्लॉट घेतला मी आता पंधराशे स्क्वेअर फीट, बांधायलाही दिलं बाई. पस्तीस लाख रुपये खर्च आहे. आणि यांची अशी धावपळ होते. आणि म्हटले बाई पोरगा आता इंग्लिश मीडियमला घातलंय, असं इंग्रजी बोलतो आणि असं पप्पाच्या गालात चटो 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 मारून बसतो. पंधरा बहिणी चेष्टा करतायत. गरिबी फार वाईट असते. बहिणी भावाचं, बहिणी बहिणींचं प्रेम अजरामर आहेत मायबाप. पुराणामध्ये काही बहिणी होऊन गेल्या. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी बंधू शोभे नारायण, द्रौपदी बंधू शोभे नारायण, भर जरी ग पितांबर दिला फाडून. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी बंधू शोभे नारायण. द्रौपदीने भरजरी वस्त्र फाडून भगवंताच्या पोटाला चिंधी बांधली होती. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, द्रौपदी बंधू शोभे नारायण.
कलियुगामध्ये एक बहीण भावाची जोडी होऊन गेली. माझी माई मुक्ताबाई भगवान ज्ञानोबा आहे. अरे संन्यासाची पोरं कोणी बोलतही नाही, टाकी दयेल पोरांचं कधी तोंड पाहू नाही. उभगले ज्ञान देव घडे असंगाची संग कयवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. असा भाग्यवंत भाऊन त्याची मुक्ताई बहीण. बहीण भावाचं प्रेम असतं, म्हणजे बाकीच्या बहिणी चेष्टा करायला लागल्या. आईने तोंड फिरवलं. बाबा सांगितलं सती मान मान मेतेरा मेहमान तुला बोलवता आली कशी? तिने सांगितलं बाबा भक्ताला देवाच्या घरी जाताना, शिष्याला गुरुच्या घरी जाताना, मित्राला मित्राच्या घरी जाताना आणि लेकीला बापाच्या घरी जाताना आमंत्रणाची गरज नसते. बापाचे दरवाजे लेकीसाठी सदैव उघडे असतात. तुमची मुलगी सासरी सुखी का दुखी आहे कशाहून कळतो? एक सूत्र सांगून जातो. आपली मुलगी सासरी सुखी का दुखी आहे हे जर ओळखायचं असेल तर आपण अचानक जाऊन सासरी जर तिच्या उभं राहिलो आणि तिच्या चेहऱ्यावर तर जर हसू असलं तर समजा आपली पोरगी सासरी सुखी आहे. अचानक जरी बाप गेला तरी मुलगी खुश पाहिजे, तेव्हा समजा आपली पोरगी खुश आहे. बाप येणार म्हणून तर पोरगी त्या ठिकाणी नाईलाज स्तवका होईना चेहऱ्यावरती हसू आणेल. आणि बऱ्याच मुली अशा आहेत, बऱ्याच म्हणण्यापेक्षा नाईन्टी नाईन पर्सेंट मुली अशा आहेत की सासरी झालेला जात शक्यतो बापाला सांगत नाही. बापाला काय त्रास द्यायचा? बापानं सांगितलं सती मी तुला बोलवलं नव्हतं. ती म्हणली बाबा बाकीचे देव असतील पण माझा नवरा महादेव आहे आणि माझ्या महादेवाचं या ठिकाणी स्थान मांडले. बरं माझ्या देवाचं शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, आणि माझ्या मालकाचं माझ्या महादेवाचं माझ्या शंकराचं वर्णन काय सांगू, नुसतं त्याचं नाव घेतलं तरी काय फायदा होतो.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे शिवनाम.
वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. क्रोध आणि काम दोघे नरकाला जाण्याचे साधन आहेत. पण ज्याच्या मुखामध्ये, ज्याच्या मुखात, ज्याच्या वाणीमध्ये भगवान शंकराचं नाव आहे, वाचे वदता शिवनाम तयान बाधे, बाधा होते. काया वाचा म्हणे झाला विष्णुदास, काम क्रोध त्यास बाधित ना. वैष्णवांसाठी काया वाचा म्हणे विष्णुदास व्हावं लागतं आणि शैवांसाठी वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. क्रोध आणि काम या दोन गोष्टीपासून ती व्यक्ती दूर राहते ज्याच्या मुखात भगवान शंकराचं पवित्र नाव आहे. मायबापो, मग ते नावाचं आपण चिंतन केलं पाहिजे. पांडव कौरव दोघांचे भांडणं झाले, लढाई झाली. लढाईमध्ये बरेच लोक मारले गेले. त्याच्यामध्ये पांडवांच्या हातून कौरव मारले गेलेत. पांडवांच्या हातून कौरव मारल्या गेल्यामुळे त्यांच्या हातून भातृहत्या झाली. भातृहत्येचं पातक झालं, भाऊ मारल्या गेले. एक लक्षात ठेवा, काही झालं तरी भावाचं खायचं नाही, काही झालं तरी आपल्याकडून भाऊ दुखावल्या जाणार नाही याची काळजी घ्या. देव नाराज झाला तरी चालेल, संत नाराज झाले तरी चालतील, आई वडील नाराज झाले तरी चालतील, गणगोत नाराज झाले तरी चालेल, भाऊबंद नाराज नाराज झाले तरी चालेल, नातेवाईक नाराज झाले तरी चालतील, इव्हन बायको नाराज झाली तरी चालेल, पण आयुष्यात कधी भावाला दुखवू नका. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी भावाला दुखवलं ते इतिहासामध्ये संपले. रावणाने विभीषणाला लात मारले की चला जा उस तपस्वी राम के पास, दर दर की ठोकर खा रहा है वो अभी, तो भी उसके पास चला जाए, दो दिन भूखा मरेगा, अपने आप सारी अकड़ निकल आएगी. चला जाओ उस तपस्वी राम के पास, विभीषण भूखा मरेगा. रावणाने जेव्हा धमकी दिली की भूखा मरे, तेव्हा विभीषण सांगितलं, हाँ हाँ हजार लोग भूखे सो जाते, मरने जाते हैं, एक दिन भूखा सोऊंगा तो मरने जाऊंगा, समझता नहीं आप, सुबह से कराओ कि जानकी को लौटा दे, मगर मेरी एक नहीं मानता. विभीषणाने अनेक प्रकारे समजावण्याचा प्रयत्न केला, पण रावणाने ऐकलं नाही. विभीषण नाराज झाला. परिणाम असा झाला, रावण इतिहासात संपला. धृतराष्ट्राने विदुर काकाला हुसकावलं, धृतराष्ट्र संपला. कौरवांनी पांडवांना त्रास दिला, कौरव संपले. या जगात गावाचं खाणारा, देवाचं खाणारा आणि भावाचं खाणारा आजपर्यंत सुखी झाला नाही, होणार नाही. प्रभू रामचंद्राचं लक्ष्मणावरती किती प्रेम आहे. होऊन गेले राम लक्ष्मण बंधू प्रेमाची देवण शिकवण, आता भावा भावात फुट पडे, केले जग हे आज कुणीकडे. एक भाऊ म्हणतोय राज्य तुझं आहे, दुसरा म्हणतो नाही तुझं आहे. सत्ता सोडण्याकरता भांडण आहे, खुर्ची करता भांडणं पाहिले असतील, पण खुर्ची नको म्हणून भांडणारे रामायण आहे. तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमच्या घरात रामायण पाहिजे का महाभारत?
पोराचं बरंच वय झालं, अडतीस वर्षात झाला, पोरगी कोणी देत नव्हता. मग गल्लीतल्या एका म्हाताऱ्याने सांगितलं, बाबा पोरगी पाहायला जायचंय, कोणीतरी वयस्कर माणूस सोबत पाहिजे म्हणून माझ्यासोबत या. रामायण पाहिजे की महाभारत हे तुम्ही ठरवायचं, याच्यावरती बोलतोय. आज म्हातारा म्हणलं मला काही काम नाही, दिवसभर मारुतीच्या तेवढ्यात पत्ता खेळतो, चाल म्हणलं तुझ्यासोबतच. गेले पोरगी पाहायला. पोरगी पाहून झाली, चहा पाणी झाला. मग झालं होतं, पोरगी सुंदर होती, रूपवान होती, कुलवान होती, धनवान होती, शिलवान होती, सुशिक्षित होती, सगळं व्यवस्थित होतं. पण मूळ स्वभाव जाईना. काही लोकांचा स्वभाव असतो, काही लोक आगाऊ असतात, मूळ स्वभाव जात नाही लोकांचा, मूळ स्वभाव जाईना. काही लोक हजर जबाबी असतात, पटकन उत्तर देतात. कॉलेजच्या ग्राउंडमध्ये कॉलेजची मधली सुट्टी झाली, सोमवारचा दिवस होता, बऱ्याच जणांचे उपवास होते म्हणून केळी विकणारा आला होता, केळी विकत होता. काही मुलांनी केळी खाल्ली आणि ती साल समोर फेकली. ते साल खाण्याकरता त्या लोटगडीच्या जवळ एक गाडं उभं होतं. एका आगाऊ पोरानं साल खाल्ली, तो केळी खाल्ली, ती साल रस्त्यावर फेकली. तिकडून एक सायकलवरती येणारं पोरगं धाडकन त्याच्यावरती टायर स्लिप झालं, पोरगं खाली पडलं आणि जसं घसरलं तसं त्या गाढवाच्या पायाजवळ गेलं. मग काही गरज होती का? दोन तीन मुली शेजारून जात होत्या, त्यातली एक पोरगी म्हणे, मोठ्या भावाला नमस्कार करताय का म्हणे. जो पडला गाढवाच्या पुढे त्याला म्हणे ती पोरगी, मोठ्या भावाला नमस्कार करताय का? तो पोरगा खालून म्हणे, हो वहिनी. समजलं तर बरं ना, मूळ स्वभाव जाईना.
आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, दैवयोगे झाला पाघ्या, दैवयोगे झाला पाघ्या, दैवयोगे झाला पाघ्या, येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, येळकोट राहीना मूळ स्वभाव राहीना. जाईना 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 जाईना.
आधी होता वाघ्या दैव योगे झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव. पोरगी पाहून झाली, पाण्याचा कार्यक्रम आटोपला, पण मग आगाऊपणा होता त्याच्या अंगी. ते म्हातारा म्हणे, बेटा अं, कितवी शिकली आहे, तुझे मामा कुठले, गोत्र काय, बहीण कुठे, सगळं विचारून झालं. मग झालं होतं ना, मग गपचीप मारायला पाहिलं ना घरी. ते म्हातारा म्हणे, बेटा काही देवधर्म आवडतो का तुला, परमार्थ? म्हणले मग बाबा. काही पारायण वगैरे करते का? म्हणले मग. म्हणले काय पारायण करते सध्या? म्हणले आता मी रामचरित्र मानसाचं पारायण करते, रामचरित्र मानस पारायण करते. मग गपचीप मारायला पाहिजे होतं ना. ते म्हातारा म्हणे, महाभारत कधी सुरू करणार? ती पोरगी म्हणे, आता माहिती आहे, आता रामायण वाचते, लग्न करून सासरी आले की लगेच महाभारत सुरू. यदा यदा मूळ स्वभाव जाईना, नाही जात मूळ स्वभाव. एका वाक्यात रामायणाची व्याख्या सांगतो, तुझं ते तुझं आणि माझं तेही तुझं, त्याला म्हणतात रामायण. आणि याच्या उलट आहे महाभारत, तुझं ते तुझं, माझं ते माझं आणि तुझं तेही माझं, हे आहे महाभारत. तुम्ही ठरवा, भावाला नाराज करून तुम्हाला महाभारत घडवायचं आहे की भावावरती प्रेम करून तुम्हाला तुमच्या घरात रामायणासारखी आचरणाची त्या ठिकाणी बैठक मांडायची आहे. मायबाप महाराज म्हणतात, वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. पांडवांनी सगळं कमावलं पण भगवान शंकरानं त्यांना त्या ठिकाणी दर्शन दिलं नाही. का? त्याचे नियम आहे धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार पुरुषार्थ आहे. धर्म, त्याच्यानंतर एक काम, धर्म, अर्थ, काम आणि मग मोक्ष. धर्म आणि मोक्ष याच्यामध्ये अर्थ आणि काम आहे. याची संगती अशी आहे, जो धर्मानं काम सेवन करतो आणि जो धर्मानं अर्थार्जन करतो त्याला मोक्ष मिळतो. नाथ महाराज म्हणले एवढ्या भानगडीत पडायची गरज नाही. म्हणले मग अहो म्हणले भगवान शंकराला नुसतं पाहिलं तरी काय फायदा होतो?
ऐका जनार्दनी जीव धर्म अधर्म अर्थ काम मोक्ष, धर्म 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 अर्थ काम मोक्ष.
धर्मार्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. कायिक वाचिक मानसिक तिघी अवस्थेमध्ये भगवान शंकराचं स्वरूप या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. विठोबा रखुमाई
हरी हरी हरी
जय जय विठोबा रखुमाई.
चला लवकर.
टाळी वाजवा, भजन करा.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हा हा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, विठोबा
वा वा.
जय जय विठोबा रखुमाई, जय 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 हरी जय जय
पुंडलिका वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर श्री संत पूर्णगिरी महाराज, छत्रपती शिवाजी. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे जे देवाचे वता शिवनाम दयन बाधे क्रोध काम धर्म अर्थ काम मोक्ष शिवादे कथा प्रत्यक्ष वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम एका जनार्दनी शिव निवारे कळी काळाचा भीव. अकाल मृत्यू जो मरे जो काम करे चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का. काळ वेगळा, महाकाल वेगळा. भगवान महादेव ही महाकाल स्वरूपात आहे. माई बाप, काय गंमत आहे आपल्या धर्मात बघा. आपले एक देव शेषावर झोपतात, एक देव सापावर झोपतो, एक देव सापावर नाचतो आणि एक देव सापाला गळ्यात घेऊन फिरतो. सापावरती झोपतो, त्यांचं नाव काय? माझ्या मातांना विचारतो, जो सापावर झोपलाय त्याचं नाव? भगवान विष्णूचा फोटो पाहिला ना तुम्ही? कशावर झोपले? कॉटवर, शेषावर. आणि पायाजवळ कोण आहे? लक्ष्मी. काय करते ती? हा फोटो पाहिला की काय सांगतो आपल्याला? ज्या घरात रोज मालकाच्या पायांची सेवा केल्या जाते त्या घरात लक्ष्मी नांदते. मी रात्री असंच बोललो, एक बाई उभी राहिली म्हणजे महाराज पाय बी तर चांगले पाहिजे. आमच्या आई रणीत एक म्हण आहे, कथा कथा फिरी येतच विठाला विठाला.
ज्योतिर्लिंग किती? अजिबात नाही, चौदा आहेत. ज्योतिर्लिंग किती? किती? चौदा आहे. तुम्हाला याचं डोकं फिरलं, दीड दोन तासापासून बारा बोलत होता, आता गोळ्या सरल्या का नाही याच्या? ज्योतिर्लिंग किती आहेत? बाराच आहेत. पण मी असं म्हणतो ज्योतिर्लिंग चौदा आहेत. जे बारा ज्योतिर्लिंग आज सुरक्षित आहे, जर दोन जन्माला आले नसते धर्मवीर शंभूराजे छत्रपती शिवराय, हे दोन होते म्हणून बारा जिवंत आहेत. जसे बारा ज्योतिर्लिंग आमच्यासाठी पवित्र आहे, तसा रायगड आणि पुरंदर आमच्यासाठी तेवढाच पवित्र आहे जेवढे आमच्यासाठी ज्योतिर्लिंग पवित्र आहे. काय नाही केलं हो या राष्ट्रासाठी, या मातीसाठी. अपि सुवर्णमय लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमी स्वर्गात अपि गरीयसे. या मायभूमीसाठी, या मातृभूमीसाठी, या मायमाऊलीसाठी प्रभू रामचंद्र सांगतात मी हाती धनुष्य उचललं, कृष्ण परमात्मा सांगतात मी सुदर्शन चक्र घेतलं, आणि छत्रपती शिवराय सांगतात मी हाती तलवार घेतली. वयाच्या पंधराव्या वर्षी हातात तलवार घेतली, एकोणतीसाव्या वर्षी अफजल खान फाडला, पस्तीसाव्या वर्षी दिल्लीला गेले. लाचारी महाराष्ट्राच्या रक्ताला मान्य नाही. लाचारी हा महाराष्ट्राच्या मातीचा गुणधर्म नाही. राजे जेव्हा त्या औरंग्याच्या दरबारात उभे राहिले, ताट मानेने उभे राहिले, रामसिंगाने सांगितलं, राजाजी नजर झुकाइए. क्यों? आलमगीर के सामने ऊंची नजर करने वाले की आंखें फोड़ दी जाती है. राम सिंह तो सुनो, हमारी नजर झुकती है या तो मां जिजाऊ के सामने या तुलजा भवानी के सामने. हमारी नजर दूसरी जगह कभी झुकती नहीं. आहिस्ता बोली राजा साहब, मुगलों के सामने ऊंची आवाज करने वालों की गर्दन मार दी जाती है. चाहे मेरी गर्दन मार दो राम सिंह, लेकिन मैं चुप नहीं बैठूंगा. क्यों? सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिव शंभू राजा, दरी दरीतून नाद गरजला maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा
maharashtra माझा, जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गरजला महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की. मायबाप, या मातीचा तो गुणधर्म आहे. हा जो कालखंड येतोय हा राजांच्या जयंतीचा उत्सव आहे. जसं आमच्यासाठी भगवान शंकराचं शिवालय पवित्र आहे, तेवढंच आमच्यासाठी जुन्नरच्या पायात जवळ असणारा शिवनेरीचा किल्लाही आम्हाला तितकाच पवित्र आहे. भगवान महादेवाचं स्वरूप समजून आम्ही त्या ठिकाणी शंभू शिवरायांचं त्या ठिकाणी गुणगान गातो. मायबाप, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, कोळी, माळी, साळी, तांबडी, लोहार, ब्राह्मण, सुतार, चांभार, हरिजन या सगळ्या जमातींना एकत्रित केलं. राजाने विचारलं की आऊसाहेब, गायी कापल्या जाता आहे, बहिणींची आबरू सुरक्षित राहिली नाही, हे बंद कधी होईल? म्हणले जोपर्यंत कोणी बंद करणारा भेटत नाही. कोण बंद करेल? महाराज म्हणले आम्ही बंद करू. आऊसाहेब म्हणले बोलणं फार सोपं आहे शोभा, हे राज्य व्हावे स्त्रींची इच्छा आहे. स्त्रीचा अपमान, मांगल्याचा अपमान, पातिव्रत्याचा अपमान, मांगल्याचा अपमान, मग रामायण वाचायचं कशाला, महाभारत सांगायचं कोणाला? एका स्त्रीच्या पदराला हात घातला, एकोणचाळीस लाख छत्तीस हजार लोक मारले गेले, महाभारताची लढाई झाली. एका सतीचा अपमान रावणानं केला, चौदा चौकड्यांची दौलत गारद झाली. महाराजांनी भगवान शंकराचं त्या ठिकाणी आशीर्वाद प्राप्त करून या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्मिती केली. मायबापू, आमच्यासाठी ते तितकंच पवित्र आहे, आपल्यासाठी ते तेवढंच पवित्र आहे.